T twenty world cup जिंकल्यानंतर टीम इंडिया मुंबईत. मुंबईत टीम इंडियाची ओपन बसमधून विजयी मिरवणूक, लाखो क्रिकेटप्रेमींची उपस्थिती. टीम इंडियाच्या सेलिब्रेशनसाठी वानखेडे स्टेडियमवर सर्वांना प्रवेश, क्रिकेटप्रेमींची तुफान गर्दी. टीम इंडियाच्या विजयी जल्लोषात गर्दी, विजयी मिरवणुकीतून परत येणाऱ्यांची सी एस एम टी स्टेशनवर गर्दी. पंतप्रधान नरेंद्र मोदी जुलै महिन्यात मुंबई दौऱ्यावर, हजारो कोटींच्या प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन. मोदींच्या दौऱ्यातून महायुती फुंकणार विधानसभा निवडणुकीचं रणशिंग. अंबादास दानवे उद्यापासून विधान परिषदेच्या कामकाजात सहभागी होऊ शकतात. निलंबनाचा कालावधी पाच दिवसांवरून तीन दिवसांवर. प्रसाद लाड यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी झालं होतं निलंबन. वसंत मोरे यांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. नऊ जुलैला वसंत मोरेंचा ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश होणार. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील केदार यांना हायकोर्टाचा दिलासा नाहीच. Nagpur जिल्हा बँकेतील घोटाळा प्रकरणी शिक्षेला स्थगिती देण्यास हायकोर्टाचा नकार. नवी मुंबईतील मोरबे धरणग्रस्तांचा उद्रेक. धरणाचं प्रवेशद्वार तोडून आंदोलक आक्रमक. नवी मुंबईकडे जाणारा पाणीपुरवठा बंद करण्यासाठी आंदोलन. Chandrapur आत मनसे पदाधिकाऱ्यावर गोळीबार. गोळीबारात कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार गंभीर जखमी. जुन्या वादातून गोळीबार झाल्याची माहिती.